निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
कालपासून उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र येण्याच्या काही बातम्या सुरू झालेल्या आहेत. त्या बातम्यांच्या नंतर लगेच आज अजितदादा पवार आणि शरद पवार साहेब यांच्या निमित्ताने दोन्ही पवार एकत्र येतील का, अशा संदर्भाच्या बातम्या कुणीतरी पेरत असेल किंवा मीडियालाही ते नेहमीप्रमाणे सूत्रांच्या माहितीप्रमाणे असं ते बातम्या येत आहेत. खरं तर शरद पवार साहेब हे गेली 60 वर्ष शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांच्या बांधिलकीने कार्यरत आहेत. राजकारणामध्ये त्यांनी तो विचार सोडलेला नाही. एका विशिष्ट विचाराने कार्यरत राहिलेल्यानंतर आत्ता अजितदादा पवार ED CBIच्या भीतीने भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांनी घरोबा केला, सत्संग केला आणि भारतीय जनता पार्टी हा कट्टर हिंदुत्ववादी पक्ष, जो हेडगेवार, गोळवलकर, नथुराम गोडसे यांच्या विचाराचा पक्ष, यांच्याबरोबर अजितदादांनी आता सत्तेचा वाटा घेतल्यानंतर एकत्र आता ते राहिल्यानंतर दोन्ही पवार एकत्र यायचं म्हणजे ते कुटुंबापुरता विषय मर्यादित नाही, त्यांचे कुटुंब जाग्यावरच आहेत, परंतु दोन पक्ष झाले एका पक्षाचे. तेव्हा जर अजितदादा पवार आणि शरद पवार साहेब एकत्र यायचं असं जर कोणी बातम्या पेरत असतील तर अजितदादांना भारतीय जनता पार्टीबरोबरचा सत्संग सोडावा लागेल, सत्तेतला वाटा सोडावा लागेल आणि मगच कदाचित शरद पवार साहेब त्या संबंधात विचार करू शकतात. जोपर्यंत अजितदादा भारतीय जनता पार्टीबरोबर सत्तेत आहेत, विचारधारेशी प्रतारणा करून भारतीय जनता पार्टीबरोबर राहिलेले आहेत, तोपर्यंत हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याचा विचारही येऊ शकत नाही, ते होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.